काही प्रेरणादायी यशोगाथा पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या भागाला. पारंपरिक पीक घेत असताना मजुरांची उपलब्धता ही मोठी समस्या असते. जालना जिल्ह्यातल्या वखारी येथल्या रामप्रसाद खैरे यांनी यांत्रिकीकरणावर भर देत मजुरांशिवाय आपल्या तीस एकरवर सीताफळाची शेती करून सुमारे तीस लाखांचं उत्पन्न घेतलं आहे. पाहूया यशोगाथा.
पारंपरिक पिकांऐवजी काटक आणि कमी पाण्यावर घेता येणारी पिकं शेतकऱ्यांसाठी वरदान ठरतात. जालना जिल्ह्यातल्या वखारी इथले शिक्षक रामप्रसाद खैरे तीस एकरवर सीताफळाची शेती करून वर्षाकाठी भरघोस उत्पन्न घेत आहेत.
कृषी विज्ञान केंद्र खरपुडी जालनाचे संस्थापक अध्यक्ष विजय अण्णा बोराडे. तर यांची संकल्पना अशी होती की शेतकऱ्यांनी म्हणजे समृद्ध जीवन जगावं, शेतकऱ्यांनी चांगलं जीवन जगावं आणि म्हणून त्यांनी दर पाच तारखेला खरपुडीला कार्यक्रम होतो आणि त्या पाच तारखेला प्रत्येक शेतकरी त्या ठिकाणी येतात. समजा म्हणजे शेतीवर शेतीवरच विषय असतो. अनेक शास्त्रज्ञ त्यावर येतात त्या ठिकाणी आणि शेतकऱ्याला मार्गदर्शन करतात. कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख यांनी महानोनाला बोलावलं की शेतकऱ्याचं होतं बाबा कमी पिकं म्हणजे कमी पाण्यामध्ये आणि जास्त उत्पन्न देणारं पीक कोणतं आहे, आणि म्हणून नाहनोरकडं नाधो महानोरकर त्यावेळे फळपीक म्हणजे फक्त सीताफळ होतं. आणि मग त्यांनी त्या फळपिकाचं अर्थकारण आम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर मग मी त्या पिकाला एवढं प्रभावित झालो की आपल्यालाही सध्या आपण सीताफळ लावावं आणि म्हणून मी काय केलं की सुरुवातीला दोन एकरवर सीताफळ लागवड केली आणि दोन एकरापासून मला दोन लाख रुपयाचं उत्पन्न मिळत गेलं. आणि मग मी एवढं प्रभावित झालो की मी आता टप्प्याटप्प्यानं हळूहळू पूर्ण फळबाग म्हणजे तीसचे तीस एकर की टोटल म्हणजे नव्याण्णव टक्के फक्त माझा एक आपलं शेततळं आणि राहण्याची जागा तेवढी फक्त गुतेले, नाही तर पूर्ण सीताफळाचं क्षेत्र आहे माझ्याकडे आज रोजी. एकरी एक लाख रुपयाचं उत्पन्न मला यापासून दरवर्षी मिळतं आहे आणि त्याच्यामुळे जो नफा राहील काही व्यापाऱ्याला तुम्ही त्यांनासुद्धा देतो, त्यांनासुद्धा परवडलं पाहिजे. तेवढं मेहनत करतात, हे करतात आणि आपण जर स्वतः केलं तर आपल्या एक लाख रुपये जास्त मिळेल, परंतु मी जास्त हे न करता फक्त आपल्याला एकरी सरासरी खर्च वाजाता एक लाख रुपये मला दरवर्षी यापासून मिळतात.
दोन हजार अकरामध्ये वीस बाय दहा फुटावर दोन एकरांमध्ये सीताफळाची लागवड रामप्रसाद यांनी केली. तीन वर्षात बाग उत्पादनक्षम झाल्यानंतर एक लाख रुपयांचं उत्पन्न त्यांना मिळालं. कमी खर्चात आणि कमी कष्टात हे उत्पन्न मिळाल्यामुळे त्यांनी सीताफळ लागवड वाढवण्याचा विचार केला. भावाच्या सहकार्यानं आणि इतर शेतकऱ्यांच्या अनुभवांच्या मदतीनं त्यांनी ही यशस्वी लागवड केली. शेती करत असताना मजुरांची उपलब्धता ही मोठी समस्या असते, पण रामप्रसाद यांनी यांत्रिकीकरणावर भर देत आणि मुलगा सतीश याच्या सहाय्यानं या शेतीचं व्यवस्थापन उत्तम पद्धतीनं केलं आहे.
तर याच्यात जास्ती काही काम नसल्यामुळं आम्ही संडे शेती जास्त करतो याच्यात. आणि मधले कामं सगळे ट्रॅक्टरने असल्यामुळे पूर्ण म्हणजे आठ आठ दिवसाला फवारणी, पाण्याचं नियोजन सोलर असल्यामुळं जास्त कमी लाईटचं ताण नाही आहे, पाण्याचं नियोजन चालतं आहे. हे फक्त सहा महिन्याचं पीक असल्यामुळं याच्यात काही जास्त मजुराची गरज पडत नाही आहे.
त्यांच्या शेती संदर्भात एक विशेष बाब म्हणजे दर रविवारी शेतीचं नियोजन करण्यासाठी सर्व कुटुंबीय जमा होतात. झाडांची वाढ, औषधांची मात्रा, खतांचं नियोजन आणि विक्री अशा बाबींवर ते चर्चा करतात. या व्यवस्थापनामध्ये त्यांच्या सुनबाईसुद्धा त्यांना मोलाची मदत करतात.
आम्ही सीताफळाचं शेती करतो. आमचे मार्गदर्शन म्हणजे आम्हाला आमचे सासरे रामप्रसाद खैरे हे मार्गदर्शन करतात. आणि सीताफळ म्हणजे आम्ही संडे म्हणून सगळेजण शेती करतो. याच्यात जास्त काही काम नाही, कारण की सहा महिन्यातच पीक राहतं नाही. आणि परत रविवारी समजा हे करतो, औषधं वगैरे, खत हे टाकणं, संडेच्या दिवशीच समजा जास्त काम करतो.
कमी पाण्यात येणारं काटक पीक म्हणून सीताफळाची ओळख आहे. व्यापाऱ्यांमध्ये रामप्रसाद यांच्या संडे शेती आणि मजूरलेस शेती याची चर्चा होत आहे. त्यांचा हा प्रवास इतरांसाठी प्रेरणादायी ठरेल यात शंका नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
माणसांचा दवाखाना, प्राण्यांचा दवाखाना तुम्ही ऐकला असेलच, पण पुस्तकांचा दवाखाना? होय, अगदी बरोबर ऐकले. बुलढाणा जिल्ह्यातल्या ब्राह्मणवाडा इथल्या जिल्हा परिषद शाळेनं पुस्तकांचा दवाखाना सुरू केला आहे. इथले विद्यार्थी आपल्या कल्पनाशक्तीना दुर्दशा झालेल्या पुस्तकांना नवसंजीवनी देत आहे.
बुलडाणा जिल्ह्यातल्या शेगाव तालुक्यातलं माटरगाव जवळचं ब्राह्मणवाडा. इथल्या जिल्हा परिषद शाळेनं एक आगळावेगळा प्रयोग साकारला आहे. पुस्तकांचा दवाखाना. विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडावी, अभ्यासाबरोबर जबाबदारीची जाणीव वाढावी या उद्देशानं हा अनोखा उपक्रम सुरू झाला. माणसांसाठी रुग्णालयं, प्राण्यांसाठी दवाखाने आपण ऐकतो, पण पुस्तकांसाठीचाही दवाखाना असतो? हा प्रश्न ऐकला की मुलांच्या चेहऱ्यावर आश्चर्य फुलतं आणि त्याच क्षणी सुरू होतो ज्ञान उपचारांचा उपक्रम. ग्रंथालयातली जुन्या पुस्तकांची फाटलेली पानं, सुटलेले कव्हर, दुमडलेले कोपरे ही पुस्तकं आता विद्यार्थी स्वतःच्या हातांनी बरी करतात. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली इथला दवाखाना रोज सुरू असतो. कैची, डिंक, टेप, कव्हर, सुई, दोरा सगळं साहित्य शाळेतून उपलब्ध करून दिलं जातं.
बघा, आपण वेगवेगळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल पाहतो, माणसावर उपचार करणारे दवाखाने आहेत, प्राण्यावर उपचार करणारे दवाखाने आहेत, पण पुस्तकावरही उपचार करण्याची आजची काळाची गरज आहे. हा उपक्रम शाळेसाठी मी माझ्या कल्पनेतून या शैक्षणिक सत्रामध्ये राबवला. विद्यार्थ्यांना आपले पाठ्यपुस्तकं नीटनेटके ठेवता यावी आणि त्यांना पुस्तकाची गोडी लागावी, पुस्तकं आपला मित्र आहे हे त्यांची भावना त्यांच्या मनामध्ये रुजावी आणि पुस्तकांची काळजी घ्यावी यासाठी हा उपक्रम मी शाळेमध्ये राबवला.
या उपक्रमाचा परिणाम लक्षणीय ठरतोय. विद्यार्थी यातून पुस्तकांच्या जपणूक, दुरुस्तीची पद्धत तर शिकत आहेतच, सोबतीनं त्यांची निरीक्षण शक्ती, एकाग्रता आणि हस्तकौशल्यही वृद्धिंगत होत आहे.
पुस्तकांचा दवाखाना जो राबविला तो म्हणजे अतिशय फाय मुलांसाठी फायदेशीर ठरलेला आहे. जसं आता मुलांना घरी आई वडील सगळे पुस्तकांचे कवर लावून देतात, पुस्तकं दुरुस्त करून देतात, पण विद्यार्थ्यांना मोठ्यापर्यंत कदाचित ती सवय लागत नाही. पण आम्ही आमच्या शाळेमध्ये जो उपक्रम राबवला त्यापासून विद्यार्थ्यांना बरेच फायदे झाले. ते स्वतःहून पुस्तक फाटले की लगेच पुस्तक दुरुस्त करायला लागले, त्यांची मलमपट्टी करायला लागले.
पुस्तकांचा दवाखाना केवळ दुरुस्तीसाठी नाही, तो विद्यार्थ्यांमध्ये सेवाभाव, कर्तव्यभाव आणि अभ्यासाविषयी आत्मीयता निर्माण करणारा उपक्रम ठरतोय. दुरुस्ती केलेलं पुस्तक हातात घेताना मुलांना जाणवतं, हे तर आपलं आहे आणि आपणच त्याला नवं रूप दिलं. आपलेपणाची भावना मुलांमध्ये जागृत होते.
फाटलेली पुस्तके आम्ही कवर लावून किंवा जास्त पाने फाटलेली तर डिंक किंवा गोंदाने त्या फाटलेल्या पुस्तकांचा उपचार करतो.
शाळेमध्ये सु सुई, दोरा, डिंक, गो गोंद अशी पुस्तकांच्या आप उपचारा उपचारासाठी साहित्य आम्हाला शाळेतून मिळते.
या शाळेत पुस्तकांच्या दवाखान्यासोबतच बाल आनंद मेळावा, क्षेत्रभेटी, दोन तास मुलांसाठी असे अनेक उपक्रम राबवले जातात. शाळा फक्त अभ्यासापुरती न राहता मुलांच्या सर्वांगीण विकासाची प्रयोगशाळा बनत आहे. विद्यार्थ्यांना भविष्यवेधी, कौशल्य आधारित शिक्षण देण्याच्या दिशेनं ब्राह्मणवाडा शाळेनं उचललेलं हे पाऊल आज संपूर्ण जिल्ह्यासाठी प्रेरणा ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी सचिन ठाकरे, बुलडाणा.
मंडळी, कार्यक्रमात आता वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा गुड_न्यूज_महाराष्ट्र.
जब हमारी बहनों बेटियों का सिंदूर छीना गया तो हमने आतंकियों के फन को उनके घर में घुस के कुचल दिया।
सरत्या वर्षातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणाऱ्या दृष्टिक्षेपची असते सर्वांनाच आतुरता, तर ती दूर करत घेऊन आलो आहोत यंदाचा दृष्टिक्षेप दोन हजार पंचवीस तीन भागांच्या मालिकेतून. तेव्हा पाहायला विसरू नका एकोणतीस, तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता दृष्टिक्षेप दोन हजार पंचवीस आपल्या सह्याद्री वाहिनीवर. राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं कार्यक्रमात स्वागत. शिवजन्मभूमीशी ओळख असलेल्या जुन्नरच्या कृषी वैभवात मानाचा तुरा खोवला गेलाय. इथले प्रयोगशील शेतकरी भरत जाधव यांनी विकसित केलेल्या जुन्नर गोल्ड या आंब्याच्या नवीन वाणाला केंद्र सरकारकडून शेतकरी वाण म्हणून अधिकृतपणे मान्यता मिळाली आहे. त्याचाच हा वृत्तांत.
वैष्णवधाम जुन्नरच्या आदिवासी भागातील एक छोटंसं गाव. सुमारे बावीस वर्षांपूर्वी इथले प्रयोगशील शेतकरी भरत जाधव यांनी आपल्या दोन हेक्टर जिरायती जमिनीत आंबा लागवड केली. यात विविध जातीची चारशेहून अधिक झाडे आहेत. याच बागेतून त्यांनी विकसित केलेल्या जुन्नर गोल्ड आंब्याच्या वाणाला दिल्ली इथल्या Protection of Plant Variety and Farmer Right Authority या संस्थेकडून चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नोंदणीचं प्रमाणपत्र मिळाले. यामुळे जाधव यांनी आनंद व्यक्त केलाय.
कॉलेजपासून मुंबईला क्राफेट मार्केटला जात असताना उन्हाळ्यामध्ये आम्ही शेत म आंबा व्यवसायामध्ये काम करायचे आणि त्यानंतर शिक्षण घ्यायचे. तेव्हापासून आम्हाला आंब्याबद्दल आपुलकी असल्यामुळं मी या ठिकाणी कॉलेज संपल्यानंतर मी माझ्या जीवनामध्ये आणि त्यानंतर कृषी विभागाशी संबंध आल्यामुळे मी कृषी विभागामार्फत रोजगार हमी योजनेअंतर्गत या ठिकाणी फळबाग लागवड केली. माझ्याकडं ज्यावेळेला आंब्याचं झाड ज्या ठिकाणी गॅप पडतो किंवा म मरतं त्या ठिकाणी आम्ही कोया टाकल्या. कोया टाकल्यानंतर त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचे आंब्याचं रोप तयार झालं. त्याला साधारणतः चार वर्षांनी त्याला फळं यायला लागली. फळं आल्यानंतर आम्ही त्याचं निरीक्षण करत राहिलो की आमच्या बागेमध्ये कुठल्या प्रकारचं असं एक या जातीचं फळ आम्हाला दिसत नाही. त्याची एक वैशिष्ट्य वेगळीच निघाली.
या यशात नारायणगाव येथील कृषी विज्ञान केंद्राचा मोठा वाटा आहे. दोन वर्षांपूर्वी कृषी विज्ञान केंद्राचे अध्यक्ष अनिल तात्या मेहेर यांना श्री जाधव यांच्या बागेतील या वेगळ्या आणि वैशिष्ट्यपूर्ण अशा वाणाबद्दल माहिती मिळाली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली उद्यानविद्या विषयतज्ञ भरत टेमकर आणि पीक संरक्षण विषयतज्ञ डॉक्टर दत्तात्रय गावडे यांनी प्रत्यक्ष बागेत जाऊन पाहणी केली.
त्यांच्याकडे दोन हेक्टर आंबा बाग आहे आणि त्याच्यामध्ये एक नैसर्गिकरित्या उगून आलेलं जे आंब्याचं झाड आहे त्याला वैशिष्ट्यपूर्ण असे आंबे लागलेले आहेत. ज्या आंब्याचं वजन हे साधारणतः आठशे ते नऊशे ग्रॅम आहे. त्याच्या गराचं वजन हे तीनशे ग्रॅमपर्यंत भरतं आणि अशा प्रकारे हा जो आंबा आहे तर ह्या शेतकऱ्याच्या दृष्टीनं तसंच जुन्नर तालुक्याच्या दृष्टीनं एक आशादायी असं चित्र आपल्यापुढे उभं राहतं आहे. याचप्रमाणे जर या जुन्नर गोल्ड आंब्याला आपण अतिघन पद्धतीनं लागवडीचे प्रयोग जर केले तर त्यातून इतर शेतकऱ्यांनासुद्धा कमी जागेत जास्त झाडं बसून अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पादन हे मिळू शकणार आहे.
जुन्नर गोल्ड आंब्याची नियमित फळधारणा होते. फळांचं वजन साधारण आठशे ते नऊशे ग्रॅमपर्यंत भरतं. फळांचा रंग हा बाहेरून पिवळा आणि आतून केशरी आहे. चव हापूस, केशर आणि राजापुरी मिश्रित आहे. जाधव यांच्या बागेतील सर्व उत्पादनं सेंद्रिय पद्धतीने घेतली जात असल्यानं फळांचा स्वाद आणि गुणवत्ता टिकून आहे. लवकरच ते या वाणाची रोपं विकसित करून उपलब्ध करून देणार आहेत.
ह्या व्हरायटीमुळं या बा जुन्नर तालुक्यातील आणि राज्यातील आणि देशातील शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे.
भरत जाधव या प्रयोगशील शेतकऱ्याच्या संशोधनाबाबत परिसरातून त्यांचं कौतुक होतंय. गावासह तालुक्यातील कृषी विभागाची मान सुद्धा यामुळे उंचावणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रायचंद शिंदे, पुणे.
मंडळी, कार्यक्रमात आता वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा गुड_न्यूज_महाराष्ट्र.
जब हमारी बहनों बेटियों का सिंदूर छीना गया तो हमने आतंकियों के फन को उनके घर में घुस के कुचल दिया।
सरत्या वर्षातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणाऱ्या दृष्टिक्षेपची असते सर्वांनाच आतुरता, तर ती दूर करत घेऊन आलो आहोत यंदाचा दृष्टिक्षेप दोन हजार पंचवीस तीन भागांच्या मालिकेतून. तेव्हा पाहायला विसरू नका एकोणतीस, तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता दृष्टिक्षेप दोन हजार पंचवीस आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच डी डी सह्याद्रीवरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डी डी सह्याद्रीवर.
फक्त डी डी सह्याद्रीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं कार्यक्रमात स्वागत. पुण्यातल्या खेड तालुक्यातली एक सरकारी शाळा आपल्या अनोख्या कार्यपद्धतीमुळे सगळीकडेच कौतुकाचा विषय ठरते आहे. जालिंदर नगर जिल्हा परिषदेची ही प्राथमिक शाळा विद्यार्थ्यांसोबत पालकांनाही खूप आवडते आहे.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळांमध्ये अनेक नाविन्यपूर्ण आणि अभिनव उपक्रम राबवले जात असतात. पुण्याच्या खेडमधल्या जालिंदर नगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने अनेक दर्जेदार उपक्रम सुरू केल्यामुळे लंडनच्या टी फोर एज्युकेशन संस्थेने घेतलेल्या जागतिक पातळीवरच्या स्पर्धेत या शाळेने वर्ल्ड्स बेस्ट स्कूल हे बक्षीस मिळवलंय. शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय वारे यांनी याबद्दलची अधिक माहिती दिली.
टी फॉर एज्युकेशन ही एक जागतिक संस्था आहे आणि त्या संस्थेच्या मार्फत वर्ल्ड्स बेस्ट स्कूल म्हणून जी कॉम्पिटिशन आयोजित केली जाते, त्या कॉम्पिटिशनला जगातल्या लाखो शाळा त्याच्यामध्ये सहभाग घेतात आणि ह्या शाळा मुख्यत्वे करून खाजगी शाळा असतात. सरकारी शाळा पहिल्यांदा आपल्या शाळेच्या रूपाने सरकारी शाळा याच्यामध्ये सहभागी झाली होती आणि ती शाळा स केवळ सहभागी होऊन न राहता टप्प्याटप्प्याने ही शाळा पुढं जात गेली. आपली जालिंदर नगर जिल्हा परिषद शाळा जालिंदर नगर ही शाळा प्रत्येक टप्प्यावर पुढं जात राहिली. मुलाखतीचा टप्पा आला, त्यानंतर मुलाखतीमधून टॉप टेनमध्ये निवडली गेली आणि टॉप टेनमध्ये गेल्यानंतर असे पाच सेगमेंट होते वेगवेगळे. मग पर्यावरण असेल, लोकसहभाग असेल, ॲडव्हर्सिटी ओव्हरकमिंग ॲडव्हर्सिटी असेल, त्याच्यानंतर इनोव्हेशन असेल किंवा लाईव्हलीहूड असेल, ह्या सगळ्या प्रकारामध्ये पाच पाच शाळा, दहा दहा शाळा ह्या पाच सेगमेंटमध्ये टॉप टेनमध्ये निवडले गेले. यामध्ये लोकसहभागात आपण टॉप टेनमध्ये होतो, पण पुढच्या निकालामध्ये आपल्याला असं दिसून आलं की आपल्या शाळेला राहिलेल्या एकोणपन्नास शाळांपेक्षा खूप जास्त मतं मिळाली आणि आपली शाळा best of the best school, community choice award, world's best school म्हणून निवडली गेली.
या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना स्वच्छता, स्वावलंबन, शिस्त या गोष्टी शिकवल्या जातात. तसंच या गोष्टींचं पालन होण्यासाठी मुलांमधूनच एक मंत्रिमंडळ स्थापन करण्यात येतं. तसंच विविध कौशल्यही इथे शिकवली जातात. दुपारी जेवणाच्या सुटीनंतर मुलांना योगनिद्रेचाही अनुभव दिला जातो.
त्यामध्ये ही जी लॅब दिसते यामध्ये थ्री डी प्रिंटिंग आहे, रोबोटिक्स आहे, I O T आहे, ड्रोन आहे आणि वेग अजून व्यतिरिक्त म्हणजे आर्ट अँड क्राफ्ट आहे, कार्पेंट्री आहे, प्लंबिंग आहे, अशा वेगवेगळ्या स्किल्स शिकवल्या जातात. मला विशिष्ट रोबोटिक्स आणि I O T आवडतं. मग त्यामध्ये मग मी पण प्रोजेक्ट बनवलेले आहेत. मग I O टीमध्ये मी आम्ही एक होम ऑटोमेशनचा प्रोजेक्ट केला आहे. मग त्याच्यानंतर न ब्लूटूथ कार झालेली आहे, WiFi car, fire detector sensor, असे वेगवेगळे मग प्रोजेक्ट्स तयार केलेले आहेत आम्ही.
अम, तर सुरुवातीला जेव्हा मुलं शाळेमध्ये येतात तेव्हा म्हणजे जे गेट आहे शाळेचा तिथे पाया पडून येतात, कारण की जी शाळा असते ती एक विद्या मंदिर असते असं मुलांना वाटतं, म्हणून तिथून मुलं पाया पडतात. त्यानंतर शाळेत आल्यानंतर मुलांचं शेड्यूल चालू होतं, ज्यामध्ये पहिल्यांदा मुलं क्लिनलीनेस पॅटर्न म्हणजे सफाई करतात. प्रत्येकाला प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, प्रत्येकाला सेक्शन्स वाटून दिलेले आहेत, ज्यामध्ये मुलं त्यांची त्यांची सफाई पूर्ण करतात जबाबदारीने.
पालकांच्या मदतीने आणि इतर लोकसहभागातूनच ही शाळा उभी राहिली. या लोकसहभागातून तयार झालेला हा विकास हा शाश्वत असतो आणि यामुळेच विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी मदत होते. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.
तर मंडळी, आपला आजचा हा गुड_न्यूज_महाराष्ट्र कार्यक्रम इथेच संपतो आहे. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यात आणखी काही नवीन प्रेरणादायी यशोगाथांसह. तोपर्यंत नमस्कार.
सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
जुने हिट नवे फिट, हिंदी गाण्यांचा संगीतमय धमाका, तराने पुराने.
अपलम चपलम चपलाई रे दुनिया को छोड़ तेरी गली आई रे आई रे.
जुनी गाणी देतील दिलासा आणि नवीन गाणी करतील फुल मनोरंजन.
जो भी सुने गाए झूमे छेड़े ऐसी ताल देखो.
जिथे हृदयांच्या दारांनी सुरांची जादू, तिथे मनाला सुखावणारी सुरेल गाणी.
आप यहाँ आए किस लिए?
आपने बुलाया इसलिए.
तराने पुराने प्रसारण सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, संध्याकाळी पाच वाजता आणि रात्र साडे दहा वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. संकटाच्या काळातही सकारात्मकतेचा दीप प्रज्वलित करणाऱ्या कथा, मदतीचा हात पुढे करणाऱ्यांच्या आणि सामाजिक भान जपणाऱ्यांच्या यशोगाथा, वास्तवाचं भान बाळगत समर्पणाच्या भावनेनं झालेलं कार्य आपण पाहणार आहोत गुड_न्यूज_महाराष्ट्र या आमच्या नव्या कार्यक्रमात. तेव्हा पाहायला विसरू नका गुड_न्यूज_महाराष्ट्र, रविवारी संध्याकाळी चार वाजता, पुनर्प्रक्षेपण रात्री साडेदहा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
देखिए अयोध्या में श्री रामलला मंदिर से नित्य आरती का सजीव प्रसारण प्रतिदिन प्रातः साढ़े छह बजे डीडी नेशनल पर।
हमारी खातिर एक बार चल के पूर्णिमा के पास बैठो, उसके मुंह से सुनो उसके ससुराल की कहानी. चल चलो ना, चलो हम लेके चलते हैं पूर्णिमा के ससुराल का कहानी सुनो. चलो चलो चलो, तू हमारे साथ चलो आप.